नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र पाहिला. यामध्ये संतांचे कार्य, लोकांचे निजामशाही व आदिलशाही असल्या सत्ताधारी वर्गामुळे होणारे हाल याबद्दल पाहिले. तरी या व्हिडिओत आपण भोसले घराण्याच्या इतिहासाबद्दल व मराठा सरदारांबद्दल पाहणार आहोत. आता आपण मराठा सरदारांविषयी माहिती जाणून घेऊया. मराठा सरदार. मराठे सरदार काटक, शूर, धाडसी व स्वाभिमानी होते. मोठ्या मोठ्या लढायांमध्ये पराक्रम गाजवण्यात त्यांना गर्व वाटे. त्या काळात मराठा सरदार फौजबंद असत. कोणताही फौजबंद सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला चाकरीत ठेवी. त्यांना सरदारकी किंवा जहागिरी देई. जहागीर दिल्यावर सरदार स्वतःला त्या भागाचा छोटा राजाच समजत असे. विजापूरची आदिलशाही व अहमदनगरची निजामशाही यामध्ये अनेक मराठा सरदार होते. उदाहरण म्हणजे सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळ मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे सारे सरदार शूर होते. परंतु त्यातील बऱ्याच सरदारांचे आपापसात वैर होते. स्वकीयांसाठी एकत्र येऊन काहीतरी करावे ही दृष्टी त्यांना नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी जुलमी सत्तांच्या उपयोगी पडत असे. असे असले तरी त्या काळी महाराष्ट्रात अनेक वीर निर्माण झाले. त्यांनी शौर्याची परंपरा चालू ठेवली. पुढे याच वीर लोकांचा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यात उपयोग केला. आता आपण पाहूया वेरूळचे भोसले घराणे. वेरूळचे पाटील बाबाजीराजे भोसले हे होते. त्यांना दोन मुले होती. त्यातील मोठे मालोजीराजे व धाकटे विठोजीराजे हे होते. मालोजीराजे मोठे शिवभक्त होते. सोबतच अत्यंत पराक्रमी होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याच्या बोलण्यावरून मालोजींना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी मिळाली. यावरून भोसल्यांच्या घरी वैभव आले. मालोजीराजे यांच्या पत्नी फलटणच्या निंबाळकर घराण्याच्या होत्या. त्यांना दोन मुले होती, शहाजी व शरीफजी. शहाजी लहान असताना मालोजींचा लढाईत मृत्यू झाला. विठोजीराजे यांनी शहाजींचे पालन केले. शहाजी कर्तबगार व शूर निघाले. त्यांना मालोजींच्या पुणे, सुपे जहागिरी मिळाल्या. लखुजी जाधव यांची कन्या म्हणजेच जिजाबाई यांच्याशी शहाजीराजे यांचा विवाह झाला. निजामशाही दरबारात जाधवांचा दबदबा होता. शूर व पराक्रमी सरदार म्हणून लखुजी जाधव यांची ओळख होती. याच जिजाबाईंच्या पोटी शिवाजीराजांचा जन्म झाला. शहाजीराजे भोसले यांच्याबद्दल आता माहिती जाणून घेऊ.
मालोजींची जहागिरी शहाजीराजे यांना मिळाली. परंतु निजामशाही दरबारात त्यांनी स्वतःची ओळख आपल्या पराक्रम व शौर्यावर निर्माण केली. ते निजामशाही दरबारातील अत्यंत शूर सरदार म्हणून उदयाला आले. जेव्हा मुघल बादशहाने निजामशाही जिंकून घेण्यासाठी प्रयत्न केले तेव्हा विजापूरचा आदिलशाह त्याला जाऊन मिळाला. परंतु मलिक अंबर, शहाजीराजे यांनी मिळून अहमदनगर जवळील भातवडी येथे या दोन्ही फौजांचा पराभव केला. या लढाईत त्यांचे छोटे बंधू शरीफजी मारले गेले. परंतु शहाजींच्या पराक्रम व युद्धकौशल्यामुळे निजामशाही दरबारात त्यांचा दबदबा निर्माण झाला. नंतर हा इतक्या मोठ्या प्रमाणावर झाला की मलिक अंबर व शहाजी यांच्यामध्ये खटके उडू लागले. या कारणामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडली. निजामशाही सोडल्यानंतर शहाजीराजे आदिलशाहीला जाऊन मिळाले. आदिलशहा शहाजीराजेंच्या कर्तृत्वाला चांगला ओळखून होता. म्हणून म्हणून त्याने त्यांना लगेच आपल्या दरबारात जहागीर दिली. सोबत सरलष्कर ही मानाची पदवी बहाल केली. या घटनेनंतर काही काळानंतर मलिक अंबर याचा मृत्यू झाला व निजामशाहीला उतरती कळा लागली. मलिक अंबरचा मुलगा फत्तेखान हा त्यानंतर वजीर झाला परंतु तो निजामशाही सांभाळू शकला नाही. याच कारणामुळे निजामशहाची आईने शहाजींना परत येण्याचे साकडे घातले. शहाजीराजे परत आले व या कारणामुळे निजामशाही पतन होण्याची प्रक्रिया काही काळ मंदावली. परंतु मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त शक्तीपुढे निजामशाहीचे लगेच पतन झाले आणि या पतनाला नंतर निर्माण झालेल्या राजकीय पोकळीचा काही प्रमाणात शिवरायांनी योग्य फायदा घेतला. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्राच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.